राज्यात निवडणुकांचा डबल धमाका पाहायला मिळणार आहे. विधानसभेसोबतच 29,000 सहकारी संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. लांबणीवर पडलेल्या राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याचे सहकार निवडणूक प्राधिकरणाचे आदेश आहेत. विधानसभेसोबतच सहकारी संस्थांच्या निवडणुकीची देखील रणधुमाळी पाहायला मिळणार आहे. शासनाच्या आदेशानुसार यापूर्वी 30 सप्टेंबरपर्यंत या निवडणुका पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या. मात्र आता या निवडणुका घेण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. त्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या बरोबरीनंच राज्यातील 29,443 सहकारी संस्थांच्या निवडणुकांची देखील रणधुमाळी ही पाहायला मिळेल. याविषयी अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी चेतन ननावरे यांच्याकडून. चेतन, काय अधिक माहिती या सगळ्या संदर्भात?
निश्चितच लागवी सहकार विभागाकडून सातत्याने या निवडणुकांची घोषणा केली जाते. मात्र दरवेळी पावसाळ्यामध्ये ज्या येणाऱ्या निवडणुका असतात त्या पुढे ढकलण्याचा निर्णय आहे तो सहकार विभागाला घ्यावा लागतो आणि यंदाही त्याच प्रकारे पावसाळ्यामध्ये आलेल्या निवडणुका 30 सप्टेंबर पर्यंत पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या आणि आता 4 ऑक्टोबरला एकंदरीत जर आपण पाहिलं असेल ही मुदत संपल्यानंतर एकंदरीत या निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि आता या निवडणुका घेण्याचे आदेश सहकार विभागाने पुन्हा जारी केलेले आहेत. त्यामुळे तब्बल 29,000 हून अधिक या सहकारी संस्थांच्या निवडणुका आहेत त्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती पार पडताना पाहायला मिळेल. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं असेल पश्चिम maharashtraपासून वेगवेगळे जे विभाग आहेत त्याच्यामध्ये याच सहकारी संस्थांच्या निवडणुका जिंकल्यानंतर कुठेतरी विधानसभेचा मार्ग असतो तो सुकर होताना पाहायला मिळतो. कारण विधानसभा निवडणुकीमध्ये याचा मोठा प्रभाव आपल्याला सहकारी संस्थांचा पाहायला मिळत असतो. मतदारांना कुठेतरी आपल्यापर्यंत ठेवण्याचं काम असतं, ते नेत्यांना करायचं असतं आणि म्हणूनच या निवडणुका महत्वाच्या मानल्या जातात. त्यामुळे आता सहकारी संस्थांच्या निवडणुकीमध्ये नेमकं कोण बाजी मारतंय त्याच्यावरून आपल्याला विधानसभेमध्ये कुणाचा झेंडा फडकणार हे स्पष्ट होताना पाहायला मिळेल. लागवी.
निश्चित निश्चित चेतन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाच्या सविस्तर माहिती करता.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.